डोक्यावर रत्नजडित सुवर्ण मुकुट, कपाळावर रुळलेले केस, बरोबर मध्यभागी गंध, नजर खिळवून ठेवणारे डोळे आणि गालांवर पसरलेलं स्मितहास्य, फुलांनी आणि सोन्याच्या आभूषणांनी सजलेली मूर्ती, डाव्या हातात सुवर्ण धनुष्य तर उजव्या हातात बाण आणि हजार पाकळ्यांच्या कमळावर उभे असलेले रामलल्ला. जगभरातल्या कित्येक लोकांनी श्रीराममूर्तींचं हे रूप डोळ्यात साठवलं आणि अयोध्येतल्या श्रीराम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. अयोध्येत श्रीराम मंदिर उभारणार असल्याची घोषणा झाली तेव्हापासून सगळ्यात जास्त उत्सुकता एकाच गोष्टीची होती, ती म्हणजे श्रीरामांची मूर्ती कशी असेल. जसं मंदिराचं बांधकाम पूर्ण होत आलं तसं मूर्तीबाबत ही माहिती पुढे यायला लागली. पण 22 जानेवारीला मोठ्या उत्साहात श्रीराम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडली. मंदिरात पूजा केल्यानंतर पंतप्रधानांनी गाभाऱ्यात प्रवेश केला. तिथं त्यांच्या हस्ते राम मंदिरातल्या जुन्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर श्रीराम मूर्तीला आरसा दाखवण्यात आला आणि अयोध्येतल्या श्रीराम मंदिरात विराजमान झालेलं रामलल्लांचं लोभस स्वरूप सगळ्या जगासमोर आलं. पण श्रीराम मूर्तीची वैशिष्ट्य काय आहेत? रामाशेजारी माता सीतेची मूर्ती का नाही? पाहुयात रामलल्लाच्या मूर्तीची 7 वैशिष्ट्य. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिलं म्हणजे रामलल्लाची ही मूर्ती म्हैसूरचे शिल्पकार arun yogiraj यांनी तयार केली आहे. काळ्या पाषाणापासून बनवण्यात आलेली ही 51 इंचाची मूर्ती सावळ्या रंगात आहे. 5 वर्षांच्या बालकाच्या स्वरूपातले श्रीराम सहस्त्रदल म्हणजेच 1000 पाकळ्या असणाऱ्या कमळावर उभे आहेत. रामलल्लाच्या या मूर्तीभोवती एक आभा निर्माण केली गेली आहे. विशेष म्हणजे हे सगळं एकाच दगडापासून बनवण्यात आलंय, म्हणजेच या पाषाणात कोणत्याही प्रकारची जोडणी केली गेली नाहीये. रामलल्लाच्या डोक्यावर मुकुट असून डाव्या हातात धनुष्य आणि उजव्या आशीर्वाद देणाऱ्या हातात बाण आहे. कपाळावर गंध लावण्यात आलंय. दुसरी गोष्ट म्हणजे रामलल्लाच्या मूर्तीच्या प्रभावळीवर विष्णूंचे 10 अवतार कोरण्यात आलेत. सोबतच या मूर्तीवर काही शुभचिन्हही कोरण्यात आलेत. विष्णूंच्या अवतार क्रमानुसार मत्स्य, कुर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि 10वा अवतार कल्की दिसतो. याचसोबत एका बाजूला हनुमान तर दुसऱ्या बाजूला गरुड ही मूर्तीवर विराजमान आहेत. आता बघूयात मूर्तीवरच्या शुभचिन्हांचा अर्थ काय ते. पहिलं चिन्ह आहे सूर्यदेवाचं. श्रीराम हे रघुवंशी होते. सूर्यदेव हे श्रीरामांच्या वंशाचं प्रतीक आहे. सोबतच सूर्य म्हणजे शिस्तीचं प्रतीक मानलं जातं. प्रभू रामांचं चरित्र हे सूर्यदेवाप्रमाणे स्थिर आहे. या सगळ्या गोष्टींचा संदर्भ म्हणून सूर्यचिन्ह कोरण्यात आलंय. पुढचं चिन्ह आहे शेषनागाचं. शेषनाग हे भगवान विष्णूंच्या शय्येचं आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. शेषनागानं भगवान विष्णूसोबत अनेक अवतार घेतले.
महाभारतानुसार शेषनाग त्रेतायुगात लक्ष्मण आणि द्वापर युगात बलराम म्हणून अवतरले होते. त्यानंतरचं चिन्ह आहे ओम. ओम हे या जगातलं पहिलं अक्षर असल्याचं मानलं जातं. सनातन धर्माच्या परंपरेचं प्रतीक असलेलं ओम हा ध्यान करणाऱ्यांचा ध्यानस्थ झाल्यावर सतत ऐकू येणारा आवाजही असतो. त्यानंतरचं चिन्ह आहे गदा. गदा हे शक्तीचं प्रतीक मानलं जातं. श्रीरामांचा संकल्प गदेसारखा मजबूत आहे, हेच मूर्तीवरची गदा सांगतेय. पुढचं चिन्ह आहे स्वस्तिक. भारतीय संस्कृतीत स्वस्तिक शुभ मानलं जातं. कोणताही शुभ कार्य करताना सगळ्यात आधी स्वस्तिक चिन्ह बनवलं जातं. मंगल प्रसंगी स्वस्तिकाची पूजा केली जाते. रामलल्लाच्या चेहऱ्यामागे निर्माण करण्यात आलेली आभा सगळ्या विश्वाचं प्रतीक आहे. तर हातातलं धनुष्य हे केवळ श्रीरामांचं शस्त्रच नाही, तर शिक्षणाचं आणि त्यांच्या प्रयत्नांचंही प्रतीक समजलं जातं. तिसरी गोष्ट अशी की श्रीराम मंदिरात स्थापन करण्यात आलेल्या मूर्तीतून श्रीरामांचं 5 वर्षाचं बालकाचं रूप का दाखवण्यात आलंय? 5 वर्षांचंच वय का? तर हिंदू धर्मात बालपण हे साधारणतः 5 वर्ष वयापर्यंत मानलं जातं. त्यानंतर मूल सुबुद्ध मानलं जातं. चाणक्य आणि अनेक विद्वानांच्या मते 5 वर्ष वयापर्यंतची मुलाची प्रत्येक चूक माफ केली जाते, कारण ते समजूतदार नसतं. या वयापर्यंत केवळ त्याला शिकवण्याचं काम केलं जातं. प्राचीन ग्रंथांमध्ये देवांच्या बाललीलांचा आनंद त्यांच्या वयाच्या 5व्या वर्षांपर्यंत दर्शवला गेलाय. म्हणूनच रामलल्लाच्या मूर्तीतून 5 वर्षाच्या बालकाचं रूप दाखवण्यात आलंय. चौथी गोष्ट म्हणजे राम मंदिरात फक्त रामाचीच मूर्ती का, सीता मातेची मूर्ती का नाही? तर प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसोबत सीता माता नाही, कारण 5 वर्षांचे रामलल्ला म्हणजे ते बालस्वरूपातले रामलल्ला आहेत. ट्रस्टचे महासचिव चंपत राय यांनी असं सांगितलं की रामाचा जन्म अयोध्येत झाला, म्हणूनच या ठिकाणाला राम जन्मभूमी असं नाव पडलं. भगवान राम 5 वर्षांचे असल्यामुळे त्यांच्यासोबत तिथं जानकी नाही. पौराणिक कथेनुसार माता सीतेनं 27 वर्षांचे असताना प्रभू रामांशी लग्न केलं, त्यामुळे सीतेची मूर्ती गर्भगृहात ठेवली जाणार नाही. तिथे एकटे प्रभू राम आहेत. काही बातम्यांनुसार मंदिराच्या वरच्या मजल्यावर राम आणि सीता हे दोघेही असणार आहेत. त्याचसोबत श्रीरामांचे 3 भाऊ म्हणजे लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे सुद्धा तिथे असतील आणि त्यांच्यासोबत तिथे हनुमानजी सुद्धा असणार आहेत. पण या गोष्टीला आणखी 8 महिने लागतील असं म्हटलं जातं. पाचवी गोष्ट आहे प्रभू श्रीरामांच्या दागिन्यांची. रामलल्ला यांचा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम संपन्न झाला. प्रभू रामांच्या मूर्तीचं मनमोहक असं चित्र समोर आलं. प्रभू रामाची मूर्ती अतिशय आकर्षक दागिन्यांनी सजवण्यात आल्याचं आपल्याला दिसतं. पण हे दागिने बनवण्यासाठी कोणत्या रत्नांचा वापर केला गेलाय ते आपण बघूयात.
तर जेव्हा तुम्ही भगवान श्रीरामाचा फोटो नीट बघाल तेव्हा तुम्हाला समजेल की या मूर्तीला सजवण्यासाठी अतिशय भव्य दागिने वापरण्यात आलेत. त्यांच्या डोक्यावर सोन्याचा आणि हिऱ्यांनी बनवलेला मुकुट आहे. त्याच्या मध्यभागी पन्ना रत्न वापरण्यात आलंय. प्रभू श्रीरामाच्या कपाळावरचा टिळक हिरा आणि माणकापासून बनवलेला आहे, तर कानातल्यांमध्ये मोती, पन्ना आणि माणिकांचा वापर करण्यात आलाय. नेकलेसमध्ये पन्ना, माणिक, मोती आणि हिऱ्यांचाही मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आलाय. याशिवाय प्रभू श्रीराम यांना इतर अनेक दागिन्यांनी सजवण्यात आलंय. सहावी गोष्ट म्हणजे रामाच्या 3 मूर्ती बनवण्यात आल्या, मग उरलेल्या 2 मूर्तींचं काय होणार ते? राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सुरुवातीला 3 मूर्ती बनवण्यात आल्या होत्या. यामध्ये शिल्पकार अरुण योगीराज यांनी बनवलेली मूर्ती राम मंदिरात प्राणप्रतिष्ठेसाठी निवडण्यात आली. उरलेल्या 2 मूर्तींबाबत ट्रस्टचे महासचिव चंपतराय यांनी सांगितलं की प्रभू रामांच्या बनवलेल्या दोन्ही मूर्ती मंदिराच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर ठेवल्या जाणार आहेत. त्यांनी सांगितलं की डिसेंबर 2025 पर्यंत संपूर्ण मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर 2 मूर्तींपैकी एक मूर्ती वैदिक विधींसोबत तिथे स्थापित करण्यात येईल. ही मूर्ती पहिल्या आणि शेवटच्या मजल्यावर बसवण्यात येणार आहे. सातवी गोष्ट म्हणजे रामलल्लांची मूर्ती 51 इंचाचीच का ते? तर यामागे अनेक कारणं आहेत. भारतात आजकाल 5 वर्षांच्या मुलांची उंची सामान्यपणे 43 ते 45 इंचाच्या आसपास असते. पण श्रीरामांचा जन्म ज्या काळात झाला त्यावेळी सामान्य लोकांची सरासरी उंची जास्त होती. त्यानुसार 51 हा शुभ अंक मानून 51 इंच उंचीची मूर्ती तयार करण्यात गेली आहे. याच रामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येत 22 जानेवारीला मुहूर्त साधून पार पडला. जवळपास 4 दिवस सुरू असलेला अभिषेक पूजा संपन्न झाल्या आणि राम जन्मभूमीच्या संघर्षाचा अध्याय संपून एका नव्या अध्यायाला सुरुवात झाली. श्रीराम मूर्तींबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.